गाईज गाडी दिली मी आता झेड आणि आता चाललोय शोरूमला आत्ता रिक्षा न आलो मी इथे उतरले स्टॉपला इथून चाललोय आता शोरूमला जाऊया आणि बघया काय काय जिथलं प्रोसेस काय काय राहिलं ते पूर्ण करूया हे गाईज गुड मॉर्निंग कसं आहे सगळे मी मस्त मजेत सकाळचे वाजले साडेसात आणि आज आपल्या एफझेडचा आहे लास्ट दिवस कारण की आज ते आपल्याला सोडून जाणार आहे खूप धन्यवाद एफझेरचं कारण की त्यानं खूप चांगली साथ दिली मला इतक्या ह्या वर्षात आणि आज ते आपल्याला सोडून जाते कारण की तुम्हाला मी परवा सांगितले आपल्याला काय सोडून जाते आणि त्यानंतर ना आपण जाणार आहे शोरूमला जाऊन तिथले सगळं जाऊन तिथले सगळं प्रोसेस पूर्ण करायचं आहे कारण की आपल्याला उद्या नवीन बाईक काढायची आहे तर त्याची प्रोसेस पूर्ण करायची तर आपण जिथं शोरूमला जाऊ तिथलं पण तर मला व्हिडिओ बघायला मिळतील तरी व्हिडिओ स्किप करू नका असंच कंटिन्यू पाहत राहा तुम्हाला पुढे बघायला मिळेल मी काय काय प्रोसेस करणार आहे ते तर हिरा फायनली बघून घ्या लास्ट त्याच्यानंतर आपल्याला बघायला मिळणार नाही आपल्या चॅनलवरती तर काहीच गाडी दिली मी आता एक्झेड आणि आता चाललंय शोरूमला आत्ता रिक्षाने आलो मी इथं उतरलो स्टॉपला इथून जालो आहे आता शोरूमला जाऊया आणि बोया काय काय जिथलं प्रोसेस काय काय राहिलं आहे ते पूर्ण करूया शोरूम पाला इकडे होतं मागं आणि आता नवीन मिळाली इकडं ब्ल्यू स्केअर म्हणून त्यामुळे त्यांचं बांधकाम चालू आहे आणि बांधकाम चालू असल्यामुळं आपल्याला डिलिव्हरी थोडीशी दुसऱ्या ठिकाणी मिळेल किंवा इथे मिळेल माहीत नाही बघूया काय काय होते आणि मग ओके आज उद्या कळेल तुम्हाला काही थोडे इथं काम चालू आहे थे त्यांचं इथं काय शोरूम आहे त्यांचं आज काम चालू आहे तर आपण भेटूया थोड्या वेळाने आता आले आपण ज्योतिबावर दर्शन घेणार माझ्यासोबत संदीप आलाय अरे कडी संदीप आलाय माझा दोस्त आहे आता आले ज्योतिबावर दर्शन घेणार गाडीसाठी रे रेपी घेणार आणि मैतून निघणार खूप वेळ झाला पूजेसाठी <laughs> My enemies, they're just full of jealousy. This legacy, you gon' see respect in me, gon' see success in me. When seeing the I just wanna be the best at what I know. Better than the rest, just watch me grow. Put me to the test and watch me go. This is my quest, I'ma make it only call me obsessive, oh I know. Call me selective with my notes Call me aggressive with my flow Call me offensive, even though we probably can look now. हे गाईज गुड मॉर्निंग कसं आहे सगळे मी मस्त मजेत आज आहे दुसरा दिवस काल मला संध्याकाळी डिलिव्हरी मिळाली होती पण काल एंड करू शकलो नाही व्हिडिओ कारण की आज सकाळी पण थोडी पूजा करायची होती आपल्या आरुणफाईची तर आज सकाळी पूजा करून मग आपण व्हिडिओ एंड करतो आहे आपले आपली आरुणफाई आलेली आहे तर गाईज असंच आहे एक व्हिडिओ घेऊन परत भेटू तोपर्यंत बाय बाय गाईज